एक. कोकण विभाग. मुख्यालय मुंबई. जिल्ह्यांची संख्या सात. जिल्हे: एक. मुंबई शहर, दोन. मुंबई उपनगर, तीन. ठाणे, चार. पालघर, पाच. रायगड, सहा. रत्नागिरी, सात. सिंधुदुर्ग. वैशिष्ट्य: हा विभाग महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवर आहे आणि नैसर्गिकरित्या भौगोलिकदृष्ट्या वेगळा आहे. दोन. पुणे विभाग. मुख्यालय पुणे. जिल्ह्यांची संख्या पाच. जिल्हे: एक. पुणे, दोन. सातारा, तीन. सांगली, चार. कोल्हापूर, पाच. सोलापूर. वैशिष्ट्य: हा विभाग पश्चिम महाराष्ट्रात येतो आणि ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि आर्थिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. तीन. नाशिक विभाग. मुख्यालय नाशिक. जिल्ह्यांची संख्या पाच. जिल्हे: एक. नाशिक, दोन. अहमदनगर, तीन. धुळे, चार. नंदुरबार, पाच. जळगाव. वैशिष्ट्य: या विभागातील खानदेश प्रदेश प्रसिद्ध आहे आणि आदिवासी लोकसंख्या जास्त आहे. अहमदनगर हा क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. चार. छत्रपती संभाजीनगर. पूर्वीचा औरंगाबाद विभाग. मुख्यालय छत्रपती संभाजीनगर. जिल्ह्यांची संख्या आठ. जिल्हे: एक. छत्रपती संभाजीनगर, दोन. जालना, तीन. परभणी, चार. हिंगोली, पाच. नांदेड, सहा. बीड, सात. धाराशिव, आठ. लातूर. वैशिष्ट्य: हा विभाग मराठवाडा प्रदेश म्हणून ओळखला जातो आणि हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे. पाच. अमरावती विभाग. मुख्यालय अमरावती. जिल्ह्यांची संख्या पाच. जिल्हे: एक. अमरावती, दोन. अकोला, तीन. बुलढाणा, चार. यवतमाळ, पाच. वाशिम. वैशिष्ट्य: हा विदर्भ प्रदेशाचा एक भाग आहे आणि कापूस उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. सहा. नागपूर विभाग. मुख्यालय नागपूर. जिल्ह्यांची संख्या सहा. जिल्हे: एक. नागपूर, दोन. वर्धा, तीन. चंद्रपूर, चार. गोंदिया, पाच. भंडारा, सहा. गडचिरोली. वैशिष्ट्य: हा विदर्भातील दुसरा विभाग आहे. नागपूर हे महाराष्ट्राची उपराजधानी आहे आणि गडचिरोली हा नक्षलग्रस्त भाग आहे. नागपूर सहा जिल्हे आणि उर्वरित पुणे.